9511111153 वर कॉल करा आणि आजच तुमचा हॉलिडे बुक करा सह्याद्री प्राईड रिसॉर्ट येथे.
या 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 या, ही माझ्या मामाचं फार्म हाऊस 4 एकरात पसरलेलं आहे. आज माझा वाढदिवस हित करायचा आणि मटणाची पार्टी.
ही चगण्याच्या मामाचा फार्म हाऊस आहे आणि चगण्या अहो मामाचा लय लाडका, म्हणून मामाने इथं बोलावलंय आपल्याला. आणि तुम्ही सगळे आमचे मित्रमंडळी म्हणून चगण्याच्या बड्डेला आपण इथं आलेलो आहे. हा इकडं बघा, इकडं स्विमिंग पूल, इकडं बाग, कसं आहे. या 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 या, तुमच्या सगळ्यांची राहायची सोय तिकडे टेंट मध्ये गेलेले आहेत. चला.
अगे हे काय म्हणतायत, मला जायचंय ना लवकर.
अगं वै की बाया, जायचंच आहे. पहिला फार्म हाऊस बघू की. चल.
आले का सगळेजण? बरं आता मी काय सांगतो ते नीट ऐका. ह्यो एक टेंट आहे आणि ह्यो एक टेंट आहे. ज्याला जिथं राहायचे तिथं राहावा, काय प्रॉब्लेम नाही. छग्याच्या मामाचा फार्म हाऊस आहे आपल्या. हा मग राहायचंय, लगेच थोडी जायचंय आपण.
नाही नाही बाबा, मावशीला सांगून आले एका तासात घरी परत येते म्हणून.
हो, मी पण घरी सांगून आले, मैत्रिणी काय अभ्यास करायला चालली म्हणून.
अय, डोक्या बिक्या पडलेस का काय रे? आम्ही घरी सांगून आलोया लगेच येणार आहे म्हणून. घरची बोंबाल त्याला आमच्या नावानं.
आईला गोगावले वाच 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 करते तीच की, बचा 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 तोंडाचा पट्टा चालूच.
हो, मला पण राहायचंय, मी पण राहणार आहे.
नाही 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 नाही, मी माझ्या पप्पांना सांगून आले लवकर येईन म्हणून, पण केक खाऊन जाईन.
येतो का? एक तर बिन बुलाय मेहमान, हा ह्याला केक खायचंय. एक काम कर, तू बिन केक खातो जा, जा.
ते सगळं जाऊ दे, कसलं मस्त फार्म हाऊस आहे ना, राहू शकतो आपण इथं.
राहूया.
मला तर राहायचंय बाबा, मी तर राहणार.
हा तेच म्हणतोय मी, अरे राहावा मजा करा, कशाला उगाच घरी जायच्या लवकर, आहे का नाही?
नाही नाही, मला नाही जमणार थांबायला. मी आजीला सांगून आलोय याच्याकडे अभ्यासाला चाललोय म्हणून. केक खाऊन जाईल.
अरे पण ही बॅग आणलीस की, आणि बॅग मध्ये कपडे आणले तीस ना?
नाही, वह्या पुस्तक आहेत अभ्यासासाठी घेऊन आलोय.
तुला काय म्हणलं लाल्या, तू हुशार पोरांची अशी नाटकं असते ती. अरे एन्व्हायरमेंट बघा कसलं आहे, आपल्या मामाचं फार्म हाऊस आहे, मजा करायची.
हा तेच म्हणतोय मी. काय म्हणतोय
नाही नाही शाळा शालू, ए नाही शालू, तू सांग त्यांना आम्ही घरी सांगून आलोय.
नाही नाही शालू. थांबा, केक खाईपर्यंत आम्ही थांबू, त्यानंतर आम्ही जाऊ. तुम्ही राहावा सगळे, काय प्रॉब्लेम नाही.
<laughs> मग त्यापेक्षा एक काम करूयात ना, पहिल्यांदा काय करू, छगण्याचा बर्थडे करू, केक कापू आणि मग जाऊ की आपापल्या घरी राहायला.
हा हा, आधी केकच कापूयात.
चालतंय, ओके. बरं आता मी काय म्हणतोय, वेळ वाया घालू नका, पटापटा हातपाय तोंड धुवा, तोपर्यंत आम्ही केकचं बघून आला. चला चला चला, जावा टेंट मध्ये, चला.
जाऊ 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 चल. लाल्या, माझा केक कापणार ना?
हा अरे कापणार की भावा, का नाही कापणार, पण पहिल्यांदा या शालूच आणि मोहनच काय होतंय ती तरी बघूया, आहे का ना?
अरे पप्पा म्हणत होतं घरी केक कापू, पण मी म्हणलं नाही, मामाच्या फार्म हाऊसला जाऊन कापणार.
हा तर नाही नाही, कापू कापू, तुझा केक कापायचा छगण्या, तुझा
केक कापला वय, मला नाही सांगितलं.
ह्याच्या आईला ह्याच्या मी मारीन आता बरं का ह्याला.
ह्याच्या तर आईचं तनतन.
तेच की, अरे केक कापताना तुला बोलावणारच की आम्ही, इथंच आहेस ना, सारखं आमच्या माग माग फिरू नको, आम्हाला महत्वाची काम आहे ती, कळलं ना? शांत बस आता, चले लागले इकडे जायचं आपण.
महत्वाची काम आता चोरून खाणार केक. हे छग्या.
भावांनो, तुम्ही मला आज भेटला, लय आनंद झालाय. मला नाही एकट्याला पिऊशी वाटत नाही. तुम्ही काय काळजी करू नका, आजचा सगळा खर्च का नाही तुम्हीच करणार आहे. <laughs> चला ऑर्डर देतो. वेटर, 2 ग्लास, 4 बॉटल, 2 सोडा और पापड़ चखना लाओ पूरा.
ये नहीं मिलता इधर.
ये नहीं मिलता, ये नहीं मिलता. कौन होता है?
अरे केवढी रात्र हो गए. अरे यार, कधी केक कापणार आहेत हे? आणि हे राहायचं नाटक काय काढलंय मध्येच?
तो रहते ना फिर. मैं तो घर पे बोली है कि मैं तेरे यहाँ पे अभ्यास करने जाती.
आणि मी माझ्या घरी सांगितलं की मी तुझ्या घरी अभ्यास करायला आली आहे आणि कदाचित जमलं तर तिकडे राहू पण शकते.
अरे.
अगं मावशीला सांगून आलेली मी एका तासात घरी येते म्हणून. ह्यांचं काय मधी टेन मध्ये राहायचं, आता काय करायचं?
अगं बया, मला पण काय माहिती नाही बघ. मी आपण घरी सांगून आले होते की शालूकडे अभ्यासाला चालली या. आता काय करायचं मला बी सुधारणा झालंय. आणि ते आता म्हणते ते ना टेंट का फेंट मध्ये राहायचं, काय करायचं?
अगं त्या छग्याचा बर्थडे कधी जाणार आहे? लवकरात लवकर केक कापून घरी जाऊ बाई. आता शालू कुठे आहे ती बघ की चल.
चल बया पटकन बघूया.
अरे वाकडे शिपाई इकडे कसं काय आलाय? मग ए, कोण आहे
तुम्ही?
खंड्या? तू इथं?
तायडे, तू जरा पुढे जा, मी यांची बोलून आलो. काय रे,
हे कोण आहे?
ती कोण का असताना मित्राची बहीण होती, सोडायला आलो. तुम्ही काय करता इथं?
माझ्या मामाचा फार्म हाऊस आहे.
हा.
अरे तुझा मामा माझा बी कोणतरी लागतो, विसरला?
अरे आज छगन शेठचा बड्डे आहे ना, त्यामुळे आलोय फार्म हाऊसला.
छगन शेठचा बर्थडे. छगन शेठ जन्मन उपकारच केले नडेंवरती. हॅपी बर्थडे छगन शेठ.
तुझ्या काय उसात पाणी आल्यामुळे इकडे आलायस का आता हॉटेलवर?
ए नीट चल.
चल चल निघ.
जा जा जा. चायला हे खंड्या कुणाच्या तायडे आणतंय बघायलाच पाहिजे. बरं ती सगळे जाऊ दे, ती वाकडे शिपाई बी आले ना, आता ही खंड्या बी आले. ह्या सगळ्यांना सांगितलं पाहिजे, नाहीतर उद्या ना हजामत आहे आपली. चल चल ए, चल.
अरे मोहन, लय प्रेशर आलंय. त्या छग्याच्या बर्थडेचा केक खायच्या अगोदर माझ्या पोटात केक जमा झाला. चल की माझ्या बाहेर थांब.
आता मी काय टमरेल धरू होय?
चल की काय.
जाय तुझा तू.
अगं काय शालू, तुझं नाव सांगून मी घराबाहेर पडली या.
अगं काय नाही होत ग, थांब जरा. एक काम करा, तुम्ही जावा पुढं, मी आले.
कसलंच भारी वाटतंय नाही तर?
होय, लय भारी वाटते.
आणि आता अंधार बी लय झालाय.
होय, अंधार बी लय झालाय आणि रातकिडे बी लय वराडतात. शालू, तू सकाळी बोलली होतीस तुला काहीतरी बोलायचंय.
हो, म्हणजे मला बोलायचं तर होतं.
हा बोल ना, काय बोलायचं होतं?
अरे म्हणजे आता कसं बोलू काय कळना.
बोल की डायरेक्ट, त्यात काय एवढं? बोल ना शालू.
मोहन, मला तुला हे बोलायचंय की
थांब शालू, मला माहिती आहे तुला काय बोलायचंय. तुला हेच बोलायचंय ना की तुला मी खूप आवडतो. शालू, मला पण तू खूप आवडतेस. माझं पण तुझ्यावर मनापासून प्रेम आहे. तुझं पण आहे ना? I love you Shalu.
अरे मोहन, तुला जरा तरी अक्कल आहे का रे? अरे आपल्यामध्ये जे काही गैरसमज झाले ना त्याच्याबद्दल माफी मागायला आले होते मी इथं. मला कळालं होतं तू माझा डबा नाही चोरलास. मला हे बी कळालं होतं की त्या झाडावर तू माझं नाव नाही लिहिलंस आणि 15 ऑगस्टला ती रांगोळी बी तू नाही पुसलीस. तू मला त्या छपरी पोरापासून वाचवलंस ना, तेव्हा मला लय भारी वाटलं. मी तुला मित्र समजत होते रे, आणि इकडे मी आज जे काही गैरसमज झाले ना त्याच्याबद्दल माफी मागायला आले होते, पण तुझ्या डोक्यात तर हे असले घाणेरडे विचार आहेत सुरू.
अगं शालू,
मला ना आता तुझ्यावर काय बी विश्वास नाही. मला तुझ्या संग ना आता बोलायचंच नाही आणि माझ्या मागं बी यायचं नाही आता, कळालं ना?
शालू.
पाटी पुस्तक दप्तर वही खडू आणि फळा, दोस्तांच्या दोस्तीचा वर्गात भरला मेळा. हे पाटी पुस्तक दप्तर वही खडू आणि फळा, दोस्तांच्या दोस्तीचा वर्गात भरला मेळा.
पोरं झाली गोळा अन भरली माझी शाळा. शाळा शाळा माझी शाळा, शाळा शाळा माझी शाळा, शाळा शाळा माझी शाळा, शाळा शाळा माझी शाळा.
वाजले 9 10ला भरणार आमची शाळा.
शाळा.
हातामध्ये खडू, मास्तर पांढरा करणार फळा. समोरच्याच्या अंगीवर पेनानं वडली लाईन. करिश्माच्या तोंडावर दिसली डुंग्यासाठी स्माईल. हा एक नंबर आहे शाळा माझी. लेमनाच्या गोळ्या खाऊन पोरं करतात मारामारी. बेंचावरती नाव लिहून दाखवतात कलाकारी. पी सर दिसले मग सुरू ह्यांची पळापळी.
शाळा शाळा ए शाळा शाळा ए.
लेमनच्या गोळ्या बोटात फुकण्या, शेवटचा बाकानी पोरींच्या वेण्या. शालूच्या दिल्लावर नाव ठेवलं कोरून, साइन कॉस थिटा याने मेंदू टाकला पुरून. वाजली या घंटा, मिटला या तंटा, भरली या माझी.